अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. यशवंत महात्म्य अध्याय एकोणतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमो नमः. आता वंदू गुरु ज्ञान सिंधू दीन दयाळ दीनबंधू पतित पावन संबंधू नमन माझे यशवंता. तूची करता धरता तू जगन्नियंता अवघ्या संसार चिंता तुझी आठाई. जीव जोवरी देहात तोवरी असावा तव स्मरणात परिणीत जरी आत्मज्ञानात स्मरण तुझे नित्य घडो. ध्यान करता श्री गुरूंचे ज्ञानीच ब्रह्मानंदीनाचे मार्ग दाविती कल्याणाचे आचरण तैसेची करावे. तेणे न होय घात अवघाची होय हित आज्ञा प्रमाण परमार्थ सुलभची होय. आता चालवा कथा पुढती जेणे तत्वता व्याधिमुक्ती काम क्रोधाची फिटेल भ्रांती सहज मुक्ती हाती येईल. बोरी नगरीचा एक भक्त दीपक बोडरे नामे विख्यात परी कुरोली नगरी वसत पत्नी सहित आपुल्या. नित्याने होतसे दर्शन समीप अथवा दुरून मुद्दला सहित व्याज जाण वाढले भक्तीचे. एके दिनी तयाच्या मनी विचार पातला झणी भाग्यवान सेवक खाणी नित्य सेवे माझी गुरूंच्या. कोण धरिती हाताला कोणी समर्पिती चहाला तो कोणी अर्पिती जलाला नित्य सानिध्य असती कोणी. भाग्यवान ते संसारी अभागी तो मी परी काही नाही सेवा चाकरी पुण्य कुठे मम असे.
ऐसा विचार येत मनी, विचार विसरून या क्षणी, तोच पातिली यामिनी सुखे निद्रा दीपकासी. तोच तया निशांतरी स्वप्ना माझी गुरुस्वारी, स्वप्नी येऊनी सेवा चाकरी देतासे दीपका प्रती. श्री गुरु बोलती दीपका, करहा करी धरिका, पैल पार लाव मजे का, त्राण नसे तनु अंतरी. दीपकाने धरिता श्री गुरु कर, चालती सोबत श्री गुरुवर, लागताची पैल पार जाग आली स्वप्नातुनी. तैसाच स्वप्नावस्थेत श्री गुरु ते कर जोडित, धन्य धन्य गुरुनाथ बोलतासे दिधली सेवा. इच्छा दर्शिनी श्री गुरुवर, स्वप्ना माझी होती साकार, जाणुनी दीपकाचे अंतर पूर्ण काम करीती तयाचा. जयाचा जैसा भाव तयासी तैसा देव, जयाची जैशी शक्ती प्राप्ती तयासी तैशीच. जयासी जैसे ज्ञान तयासी तैसा मान, जाणुनी दीपकाचे मन स्वप्न दृष्टांत देती तया. ऐसाचे एक भक्त जुजा, परिजन्माने अंतजा, इच्छितसे सेवा काजा परिमना माझिया. कुमठे तयाचे ग्राम, कंठे जयाचे नाम, पाहतसे नित्यधाम यशवंताश्रमाचे. येऊन या काही काळ चिंतनी देतसे वेळ, सेवा कैसी मिळेल चिंतितसे मना माझी. श्री गुरु पाहती भाव, नसे तये ठाई दुजा भाव, अंत्यज अथवा राव एक समान पाहती तया. थोर अथवा सान न पाहती बुद्धिमान, रूपवान धनवान भेद नसे तया ठाया. भाव जैसा दीपकाचा तैसाची कंठे अंत्यजाचा, तो न्याय एकची असायाचा भेदरहित श्री गुरु. इच्छितसे काही सेवा, सेवा करिता मिळेल मेवा, हा कर्म न्याय न नवा कर्माठाई गुंतले फळ. असो इच्छा दर्शनी श्री गुरु प्रवेशती साकारू, स्वप्ना माझी होतसे स्थिरू कंठे नामे भक्ताच्या. म्हणते चांगदेव कंठियासी, सेवा हवी ना तुझसी, शिणलो येता तुझ पाशी चुरी चरण माझे बा. स्वप्ना माझी चांगदेव पाहुनी सामोरे गुरुराव, मनोभावे करी सेव इच्छा पूर्ती होतासे. अंतरीची खूण घेतो श्री गुरु जाणून, चिंतामणी चिंता पूर्ण करीतसे श्री गुरु. जैसे नर तैस्या नारी विनविती परोपरी, सेवा प्रार्थती गोचरी निशिदिनी नित्याची. हर एकाचे समाधान करण्या श्री गुरु सावधान, कोणा स्वप्ना माझी दर्शन तो कोणा सुगंधाते, कोणा देती स्पर्शाने तो कोणा अर्पिती नेत्राने, कोणा सेवा कारणे समाधान हरेकाचे.
भक्त कुरोली गावीचा नवनाथ यादव नामेसाचा नित्याने दर्शन घ्यावयाचा श्रद्धा फळ देती तया. तयाची पत्नी सुलक्षण पद्मा नामे कांता जाण नित्य घेतसे दर्शन सदा श्री गुरुचे. सातत्य करीत सेवा पंचरुपयाचा ठेवीत ठेवा हा नित्य नियम नवा केला तयाच्या भार्येने. लोटले काही दिस तैसेची लोटले वरुष अर्पे पंचरुपयास घेता दर्शन श्री गुरुचे. एके रात्री स्वप्नासी श्री गुरु मागती तेसी पंचरुपये दे मजसी तुझपाशी राहिली बाकी. सत्वर काढुनी दक्षिणा अर्पितसे श्री गुरु चरणा तो तया माझी एक उणा चार रुपये अर्पिले. पद्मा बोले श्री गुरूंसी चारच उरले मजपाशी काय करू दुर्दैवासी सांभाळी गुरुराया. तवम बोलती हासून पुरे झाले चारच जाण अपत्ये तुझी चार जण राहतील सुखाने ती. होती तिज संताने चार तो केवळ सद्गुरु जाणे अंतरीचे गुह्य जाणे मम यशवंत. तियेच्या पुत्राचा पुत्र तया मागे लागला कलंत्र देह मानवी तर परतंत्र मायेने वेष्टीला. जीव तो देहे बांधिला देह मायेने वेष्टीला मायेतून सुटला ऐसा भला तो एक. चैतन्या दाखवी विपरीत चैतन्या वाचुनी परतंत्र ऐसे मायेचे कुतंत्र सुटता सुटेना. जीव मायाधीन माया माईन गुरु अधीन म्हणून सद्गुरु चरणी लीन शहाणे बोलती. असो नातू प्रतीक कौमार्ये बहुभाषिक वेड घराण्या सकळीक मुख्य दैवत श्री गुरु. आजी सहित बाळू निशिदनी येतसे माळू माळावरची वाळू खेळ खेळू तयाचा. एके दिनी खेळ खेळता घुसला वाळू खडा तत्वता प्रतिकेच्या नासिके परता बैचैन बाळ. जीव जाहला कासावीस काढण्याचा करी प्रयास अयशस्वी जाहला कास पुरतात नासिके माझी. परतला मागुती घरा परता आजी सहित तत्वता सलगी करोनी माता कथितसे तिज लागी. जीव घाबरा होय तयांचा आजी सहित सकलांचा उपाय केला वैद्याचा परिकंकर दिसेना. दिवसाचा दिस गेला उपाय करुणी अवघा थकला म्हणून मागुती माळाला आणिला तयासी. श्री गुरुचे घेऊन दर्शन नातवा सहित वर्तमान विनंती करे कर जोडून आजी श्री सद्गुरूंची. हे कृपा सिंधू गुरुराया यशवंता सद्गुरु सखया नातवा स्तव येऊ दे दया करी प्रार्थना गुरूंची.
मागुती निघाले घरापरती, तो प्रतीकाची पावले धाविती. आजी कुटी मागुती आरंबळे पळू नको. वारू समान घेऊनी गती, धावे प्रतीक पुढती पुढती. आजीच्या शब्द पंक्ती विरुनी जाती हवे माझी. धाव धावुनी दमला, श्वास जोराचा लागला, वायू वेगे खडा पडला नासिकेतून बाहेरी. पकडूनी त्याजला आला मागुती, कंकर दाखवी आजी प्रती. निरखून आजी पुसे त्या प्रती, कैसे घडले वर्तमान. तवम बोले प्रतीक, आजी आता ऐक, हाका मारल्या कित्येक पळू नको म्हणून. परी मी काय करू, मम सानिध्ये श्री गुरु, आज्ञापिती पद बहारू वेगे सांडी म्हणून. तेही पळत मम सोबत, पळ म्हणून आरंबळत, तुझ वाटे अवज्ञा होत, गुरु आज्ञे पळालो. गुरु आज्ञा प्रमाणिता फळ लाधले हाता, संचित मानवा चिंता करीतसे श्री गुरु. आज्ञा प्रमाण मानिली, म्हणून सुखाते लाधली, न तो दुःखांजली आली पदरी माझ्या तुझ्याती. आजी पाहे कौतुक, सुखादीन पाहे प्रतीक, आता तो निशंक सेवा तुझी मनोभावे. तात तयाचे कराड नगरी, करीतसे सेवा चाकरी, म्हणून प्रतीकतये नगरी वसण्या गेला मातेसह. शिकतसे बालोज्ञान, परी न गुरूंचे विस्मरण, न विसंबे एकही क्षण, वेड लागले श्री गुरूंचे. आरित आरती करता करटाळी, भोजनापूर्वी नैवेद्य पोळी, स्मरण सेवा नित्यवेळी, वयधा कुठे सानते. ऐसा हा प्रतीक, न विसंबे क्षणैक, बाबा बाबा ध्यास एक हरेक क्षणाचा. परी आड येतसे दुर्दैव, कासावीस झाला जीव, ज्वर परीक्षित भाव अवघा कुटुंबाचा. ज्वरे केली केली होरपळ, कासावी वीस होत बाळ, माता पित्रे व्याकुळ, घेऊन धावती वैद्याप्रती. वैद्य हकीम अंगारा, गंडा दोरा धुपारा, उपचारित अवघा पसारा, परिगुण काही येईना. पेंगुळला बाळ, माता पितरा बोले तात्काळ, उपचार सकळ फोल कासया बाबा विन. माझे औषध श्री गुरु, तोच माझा तारू, तोच सकलांचा उपचारू, न्यामज क्रोली प्रत. माता पित्रे अश्रू ढाळीती, ऐकुनी तयांच्या पंक्ती, तात्काळ तया अनिती माळावरी श्री गुरूंच्या. प्रतीक देखतसे माळ, हर्षभरे खेळे खेळ, दर्शन घेऊनी तात्काळ सुखे निद्रे लागला. उपचार बहुविध, गुरु उपचार लाभप्रद, तेची दुवा औषध भक्तरोगी यांचे. म्हणून तयासी स्मरण, अर्चन वा पाद सेवन, सख्य दास्य वंदन, श्रवण कीर्तन आत्मनिवेदन ते. हे तो नवविधा जाण, नवविधेपैकी एक जाण करावी हृदया लागोन संतोषितो एकाने. सुलभ असे सकलाहून करावे तयांचे कीर्तन चित्ती ठेवुनी मन मुखी घोष असता. घेता ते नाम भेटेल तो कल्पद्रुम परिपाक सत्कर्म असावा त्यातही. नाम घेता श्री गुरूंचे पर्वत जळती पापाचे मग तेथ बंध मोक्षाचे कारण नुरे. जिव्हा गुलाम सवयीची गोडी लावावी नामाची नसावी अपशब्दाची असत्याचे मळसाचे. असत्याचे मळ बैसता तीर्थे न होय स्वच्छता गावी रामनाम कथा तेने पवित्रता सहज हाता. नाम घ्यावे गावावे नाम देवासी वाहावे नामा विण उगी नसावे नाम कल्याणकारी. परापश्यंती मध्यमा वैखरी गाता जागृत श्रीहरी श्रीहरी वैखरी जागृत होता तरी धाराखंड नामाची. यास्तव येता जाता उठत बैसता देता घेता जेवता अखंडता नाम घ्यावे. नामाचे होता नग सद्गुरु करे लगबग शोधित येईल बघ ऐसा प्रताप नामाचा. नाम तारक तारक होईल उद्धारक भये पळेल अंतक नामाने या. पहा नामाचा दाखला बोथे गावी उदयाला लाभला किसन सुताराला कथा बहु गोमटी. बोथे ग्राम तालुके मान बोथे ग्रामे राहत जाण पोटी तीन संताने जाण वृत्ती सदा हरिनामी. पती कांता दोघे जण सदा गाती गुणगान अष्टादश विश्वे दारिद्र्य जाण भाग्याते ययांच्या दारिद्र्या माझी. वृत्ती सदा विदेही कामनाम सदा देही परी दारिद्र्या माझी ही आचरती बापुडवाने. कष्टले ऐसे बहुदिस वाढतसे थोरल्याचा वंश दुजा तिजा शिक्षणास गुंतलासे अध्ययनी. थोरला तो हरिदास दुजा नाम तुळशीदास तिजा शंकर नामास ऐशी वंशवेल यांची. थोरिल्या हरिदासावरी श्री गुरु कृपा जन्म जन्मांतरी दाखला मिळे स्वप्न स्वप्नाभीतरी सजग करी श्री गुरु. स्वप्न दृष्टांतानुसार घडे घडे ते कैसे कोडे गाढवाचे करती घोडे दृष्टीपुढे सकलांच्या. श्री गुरु कृपा जयावरी असे ना पाप पर्वत जरी ते यांचे उद्धरण करी स्वयं श्री गुरु. असो आता पुढील अध्यायी नामाची नवलाई कथा किसनाची ऐकावी बोथे गावीच्या. ऐकाजी माझी विनवणी मस्तक ठेवीत चरणी सातत्य अंगुली धरुणी असावे तुबा गुरुराया. बोलती सकल संत गुरुमाय कृपावंत काम क्रोध करील मात अंतिम कल्याण जयांचे. इति श्री यशदास विरचित यशवंत महात्म्ये एकोणत्रिंशोऽध्याय गोडः. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.